नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दुसरीच्या विषय खेळ करू शिकूमधील पान नंबर 5 वरील 1.4 वाईट सवयींना प्रतिबंध. अतिवापर टाळूया. बघा मुलांनो, इथे काही चित्र दाखवलेली आहे. त्यामध्ये मोबाईलचं चित्र आहे, टीव्हीचं चित्र आहे आणि व्हिडिओ गेमचं चित्र आहे. तर ही जी काही चित्रे आहेत, या वस्तू आहेत, या तुम्हाला परिचित आहेत आणि ह्या तुमच्या घरामध्ये देखील आहे. तर बघा, या तिन्ही वस्तूंचा म्हणजे मोबाईल, TV, video गेमचा अति जास्त वापर करणे खरंच आपल्यासाठी घातक आहे. हे जास्त वापर केल्याने आपल्या डोळ्यामध्ये त्यांचे किरण डायरेक्ट जातात आणि मग आपल्या डोळ्याला त्रास होतो, डोळ्यातील पाणी कमी होते, डोळे दुखायला लागतात आणि आपली नजर देखील कमी होते आणि डोळ्यांचे विविध समस्या ह्या निर्माण होतात. त्यामुळे मोठे आणि लहान या दोघांनाही या वस्तूंचा वापर हा प्रमाणातच करावयास हवा. अतिवापर जर केला, अति म्हणजे जास्त वापर जर केला तर तो आपल्याला हानिकारक ठरतो. 1.5 प्रथमोपचार. तर बघा, प्रथम आपल्याला प्रथमोपचार म्हणजे काय याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. बघा, जर तुमचं बोट भाजलं, जळालं, खेळताना तुम्ही पडले, शाळेमध्ये तुम्ही खेळताना जर पडले, पायाला लागलं, तर मग आपण डॉक्टरकडे जाण्याआधी सुरुवातीला काहीतरी मलम लावतो किंवा पट्टी वगैरे बांधतो. असे जे घरी उपचार, प्रथम उपचार केले जातात, दवाखान्यात जाण्याच्या आधी जे उपचार केले जातात त्याला म्हणायचं प्रथमोपचार. चित्रात बघा, एक प्रथमोपचाराची पेटी दाखवलेली आहे. ही पेटी आपल्या घरी असायला हवी आणि शाळेमध्ये तर ही पेटी असतेच. मग बघा, या प्रथमोपचार पेटीमध्ये काय काय असतं ते आता आपण बघूया. चिकटपट्टी, पट्टी, कापूस, आयोडीन, बँडेड आणि मलम हे सर्व साहित्य या प्रथमोपचार पेटीमध्ये असतात. बघा, आता आपण बघणार आहोत माझी कृती. वाचा व योग्य चिन्ह वापरा. ताटातले आवडते व नावडते सर्व पदार्थ नेहमी संपवतो. ही कृती योग्य आहे म्हणून त्यापुढील चौकोनात बरोबरची खूण. त्यानंतर सर्व भाज्या खात नाही ही कृती अयोग्य आहे म्हणून त्या पुढील चौकोनामध्ये फुलीची खूण. नियमित व्यायाम करतो ही चांगली कृती आहे म्हणून त्या पुढील चौकोनामध्ये आपण मारणार बरोबरची खूण. घरी नेहमी मोबाईल खेळतो ही कृती अयोग्य आहे म्हणून त्यापुढे त्या चौकोनात येणार चुकीची फुली.
घरी सतत TV बघतो ही कृती अयोग्य आहे, म्हणून त्या पुढील चौकोनात येणार चुकीची फुली. दिवसभरात भरपूर पाणी पितो ही योग्य कृती आहे, म्हणून त्या पुढील चौकोनात येणार बरोबरची खूण.